नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ATPADI नगरपंचायत ही जनतेच्या हितासाठी स्थापन झाली होती, पण आज ती काही राजकीय भिकाऱ्यांची खाजगी संपत्ती वाटावी अशा पद्धतीने लुटली जात आहे. टेंडर घोटाळे, आरक्षणातील सूड आणि बेछूट खर्चामुळे आटपाडीकरांच्या सहनशीलतेचा अंत झालाय. त्यामुळे सर्वपक्षीय आक्रमक मोर्चाची घोषणा भारत पाटील आणि आनंदराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत केले. मोर्चा शांततापूर्ण नसेल आणि जो आडवा येईल त्याला रस्त्यावर दांडक्याने उत्तर दिलं जाईल असा थेट इशाराच देण्यात आलाय. टेंडर म्हणजे लूट, आरक्षण म्हणजे सूड, प्रशासन म्हणजे गाफील यंत्रणा. भारत पाटील यांनी थेट आरोप केलाय की नगरपंचायतीने जणू टेंडर मॅनेजमेंटचा कोर्सच सुरू केलाय. सगळं ठरवून टेंडर काढलं जातं, ठेकेदार ठरलेलं काम अपूर्ण आणि पैसे गिळलेले. कचरा व्यवस्थापनाचा देखील भोंगळ कारभार, कामगार व गाड्या नगरपंचायतीच्या, तरीही एक पूर्णांक पंचवीस कोटींचं खासगी टेंडर. पाईपलाईन, पूल, वीज वाटप, आठवडे बाजार वसुली, दररोज लाखोंचा गोरखधंदा. दिवाबत्ती व पाणीपट्टी पूर्ण अपारदर्शक व्यवहार. शुद्धीकरण केंद्राजवळ मुख्याधिकाऱ्यांचे आलिशान ऑफिस, परवानगीशिवाय लाखोंचा खर्च, स्वतःसाठी दरबारी साज शृंगार. SANGLI, VITA, तासगाव या मोठ्या शहरांमध्ये रिंग रोडच्या नावाखाली भ्रष्ट रस्ता. हा रिंग रोड प्रकल्प जनतेशी चर्चा न करता ठरवण्यात आलाय. शेतकऱ्यांची जमीन, व्यापाऱ्यांचा व्यवसाय आणि सामान्य माणसाचं भविष्य उद्ध्वस्त करण्याचा घाट घातलाय, असा आरोप आनंदराव पाटील यांनी केलाय. दोन हजार तेरापासून दहा वर्ष रस्त्यावर झिजलो, कोर्टात झुंजलो आणि शेवटी नगरपंचायत अस्तित्वात आली. पण राजकीय श्रेय घेण्यासाठी काही मंडळींनी मंत्र्यांच्या हस्ते उद्घोषणा करून फसवणूक केली. ही जनतेची थट्टा आहे, असा रोष भारत पाटील यांनी व्यक्त केलाय. हा मोर्चा फक्त भ्रष्टाचाराविरोधी नाही, तर सत्तेच्या अहंकाराला धडा शिकवणारा जनतेचा अभिव्यक्त क्रांतीचा आवाज आहे. आटपाडीच्या राजकारणात स्फोट घडवणाऱ्या या मोर्चामुळे येत्या काळात सत्ताधाऱ्यांच्या खुर्च्या हादरणार इतकं मात्र नक्कीच. Bureau report, seven star news.